नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.
ताईला देखणी लय राव चिकनी नारला काम.
ओ कुठं
तुला हजार वेळा सांगितलं बरं का, असं कुठं जाताना असं टोकायचं नाही.
एवढं सकाळी सकाळी तयार हो?
अरे सकाळी, आणि तुला किती वेळा बोलेल ना, जे काम होणार आहे ते पण होत नाही, असं टोकन नको जाऊ.
मला तर कधी असा अनुभव नाही आला की होणार काम होत नाही म्हणून.
बस बरं, गावात चाललं, तुला काही आणायचंय का?
बरं कुठं? नाही मला काही आणायचं नाही.
बरं ठीक
जरा शेतात जावं, टमाट्यांना फवारणी करावं, ते नको.
आहे.
उठसूट नुसतं गावात, उठसूट गावात काय लावलं?
ए मला नको सांगू, ते तुझा भाऊ आहे ना साहेब्या, त्याला पाठव.
तुम्हाला माहित नाही का तो गावाला गेला म्हणून?
अरे हो, मग एक काम कर, उद्या करतो, आज नको, आज मला.
मी काय बोलते, शेतात जा आणि ते शेतातलं काम करा आधी.
अरे यार तू ऐकून घे ना जरा, एक काम आहे अर्जंट, जाऊन लगेच येतो ना मी.
जा, तुमच्याकडे बघतेच, या तुम्ही.
बघ ते म्हणजे वा अरे वा. ला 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 ला.
ए बाबूराव, अरे पाऊस येतोय, मध्ये ये.
मध्ये तू काय करतो इथं?
अरे थांब इथं. अरे पाऊस येतोय, मी भिजून जाईल म्हणून इथं थांबलो.
हे जाताना मी 50 वेळा सांगितलं ना, का आडवा यायचं नाही बोक्यावानी.
काय आडवं यायचं नाही बोक्यावानी.
मग काय बोलायचंय लवकर बोल, मला अर्जंट आहे.
थांब, तुझ्याशी बोलायचंय मला. ते माझ्या पैशाचं काय झालं?
पैसे? कसले पैसे रे?
कसले पैसे म्हणजे मागच्या महिन्यात तू घेतले होते ते पैसे.
असं होय. अरे काय शंकरराव, अरे देतो ना पैसे, एवढं काय चिडतो माझ्यावर? तुझेच पैसे आणायला चालू होतो, तू आवाज दिला नसतो तो येता येतो तुझेच पैसे घेऊन आला होता ना.
काय माझे पैसे घेऊन येणार होता? तुला लोकांना पार्ट्या द्यायला पैसे, हा सगळं खायला पैसे, प्यायला पैसे, आणि माझे पैसे द्यायला पैसे नाही का रे?
कोणत्या पार्ट्या रे आणि कोणी दिली पार्टी रे?
कुणी दिली पार्टी? त्या दिवशी फाट्याच्या हॉटेलवर पार्टी करत नव्हता तू?
कुठं का तू पाहिलं का?
हा तुझ्या मागत बसलो होतो मी.
हे ते लोक, ते आमदाराचे लोक ना, अरे त्या लोकांनी पार्टी दिली मला, मी तिथं पाहुणं म्हणून होतो रे.
हा पाहुणा म्हणून होता तू आणि पाहुणा. हा ते लोक हा तुझ्यासाठी इतक्या लांबून फाट्यावर आले, तालुक्यावरून आले.
मग
मला माझे पैसे पाहिजे.
हो का? नाही करायचं, जोरात नाही बोलायचं, तुझेच पैसे आणायला चालतो, तू इथं थांब, मी तुझे पैसे घेऊन येतो बरं का.
पैसे घेऊन येतो. मला आहे ना दुपारी खत आणायचंय, खत. आणि जर का तू आणलं नाही पैसे तर मी तुझ्या घरीच येतो.
शंकरराव घरी नाही यायचं रे, तुला सांगितलं ना तुझे पैसे इथंच आणून देईल, तू इथं वाट बघ, मी लगेच गेलो, लगेच तुझे पैसे घेतो.
काय?
हा लगेच इथं वाट बघत बस, मी आलो पैसे तुझे घेऊन, टेन्शन नको घेऊ, आलो मी.
राम राम चेअरमन साहेब. हो, राम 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 राम. काय मग आज निवांत?
अरे बाबूराव, तू इथं? तुझ्याकडेच निघालो होतो घरी.
अहो चेअरमॅन साहेब, अहो मी तुमच्याकडे जरा इकडे बसता का? जरा चेअरमॅन साहेबांशी बोलायचं. हो, त्याचं काय आहे, मी तुमच्याकडेच येणार होतो. त्याचं काय आहे ना, मला तुमच्याशी काय काम आहे हो.
ए बाबा, पैसे बिसे सोडून बोल बर का.
<laughs> अहो चेअरमन साहेब, अरे काय मनकवळे हो तुम्ही. हो, 5-1 हजार रुपये द्या हो, जरा गरज आहे.
काही लाज बीज?
अहो चेअरमन साहेब, त्याच्यात लाच कसली?
ए, मी सोसायटीचा चेअरमॅन आहे, मालक नाही.
हो का? असा नाही हो, लगेच सकाळी परत देतो ना.
ए, नोटा बिटा छापणार आहे का रात्री? तर मग माई मी दिलेले पैसे मोजत बसणार आहे.
हो, देतो म्हटलं ना.
अय, 50,000 रुपये झाले तुझ्यावर. पुढच्या आठवड्यात ऑडिट आहे. ते काही नाही, पहिले आणून दे पैसे.
हो चेअरमन साहेब, हो काय विसरले का? अरे काय ना, गरज सरो आणि वैद्य मरो. का जरा आठवा, इलेक्शन मध्ये तुम्हाला मीच मदत केली होती या बाबूरावांनी. हा, मी मदत केली म्हणून हे लोकांनी तुम्हाला मतदान केले का हो?
हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा, हे लोकांनी मदत म्हणून तुम्ही निवडून आले. आणि काय हो, एवढं लवकर विसरतात का मला? करा मदत जरा.
अय, तो मालक झाला का माझा? हा?
असं नाही हो चेअरमॅन साहेब, अहो गरज होती. ते काय आहे ना, माझी दीपालीची तब्येत लईच खराब आहे. हो, उद्या लगेच तुम्हाला तुमचे पैसे, तेवढेच नाही 55,000 रुपये तुम्हाला लगेच आणून देतो. 55,000.
अय, 50,000 आहे ना.
काय आत्ता देणार आहे ते 5,000 आणि मागचे 50,000 झाले ना 55,000. इमानदारीने आणून दिलो. हो चेअरमन साहेब, लई गरज आहे, द्यावं. अहो द्यावं, लई उपकार होईल हो चेअरमन साहेब, द्यावं.
हे घे, मी उद्या सकाळी आणून दे इमानदारी.
हो मग काय, हा वाट बघा. हा हा, वाट कशाला बघतात, उद्या आणून देणार. अहो जबान आहे आपली. काय मरद की गोली बंदूक की गोली. येऊ का? लय उपकार हो, लय उपकार.
मग साहेब, आपण तेवढं काम बघा, आपण तेवढं त्यांचं काम झालं पाहिजे.
होईल.
साहेब, आपलंही तेवढं प्रकरण बघा, तेवढं हा?
होईल, होईल.
चला, येऊ का मग? येऊ का मग? ठीक आहे.
चेअरमॅन साहेब, अहो, तुम्ही इथे आहे का? अहो, मी तुम्हाला शोधत होतो. का हो? अहो, ते तुम्ही सोसायटीत चालले का?
नाही तर.
अहो, ते जरा पैसे पाहिजे होते.
थांब, तोडून आणून देतो.
नाही थोडं म्हणजे मी काय समजलं नाही.
अरे बाबा शंकर, सगळ्याला वाटतं माझ्या दारात पैशाचं झाड आहे, म्हणून म्हटलं तुला तोडून आणून देतो.
अहो चेअरमॅन साहेब, मला कर्जाने पैसे पाहिजे.
काय?
हा, आणि किती कर्ज बसेल माझ्या?
अरे पहिले तुझ्या अंगावर ते तर भर.
हा,
हा,
अंगावर? अहो, मी कधी घेतलं कर्ज?
मग काय तुझ्या भूताने घेतलं?
हं? अहो खरंच, अहो तुमची शपथ.
ए, खोट्या शब्द घेऊ नको.
अहो पण मी कधी आलो होतो तुमच्याकडं?
हे बघ, मागच्या महिन्यामध्ये तुझा फॉर्म घेऊन बाबूराव आला होता. हा, आणि त्या फॉर्मवर सही पण होती तुझी. आणि थोडं नाही, 40,000 रुपये कर्ज घेतलंय, 40.
काय मी त्याला बाबूरावच्या?
हे बघ, मला आता ते काही माहित नाही. पहिले कर्ज भर, मग दुसरं मिळव.
अहो पण
हा, आणि त्याचं व्याज पण आयला एक पण हप्ता भरला नाही. हे बघ, पुढच्या आठवड्यात ऑडिट आहे, तेव्हा थोडं मुद्दल आणि व्याज सुद्धा. हा, कधी भरतो?
त्या आईला या बाबूरावच्या, म्हणजे या बाबूरावने असा गोळ घातलाय तर.
म्हणजे तुझं कर्ज?
अहो त्यांनी त्याचा फार्म म्हणून माझ्याकडून सही घेतली होती.
आईला या बाबूरावच्या आता सगळ्या गावात विचारावं लागेल, यानं कोणाचं कर्ज घेतलंय.
अहो चेअरमॅन साहेब, अहो तुमच्या नावावर पण कर्ज काढला असेल तिने.
अहो, काढलं असेल काय, मी त्यालाच कर्ज काढून दिलंय.
हा?
हा, आणि आज सकाळी 5,000 रुपये घेऊन गेला माझ्याकडून.
अय्यो, अहो मग बाबूराव एवढ्या पैशाचं करतो काय?
हा,
चला
तर त्याच्या घरी जाऊया आणि विचारूया आपण. चल चल चल.
चला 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 त्याच्या घरी चला. दीपाली वहिनी,
काय हो? काय झालं?
कशी आहे तब्येत तुमची?
मला काय झालंय?
गेला नाही दवाखान्यात तुम्ही?
दवाखान्यात कशाला?
बाबूराव तर म्हणत होता तुमची तब्येत बिघडली म्हणे.
हा, मला काय धाड भरली?
बघा हे असे.
काय?
अहो वहिनी, सकाळी चेअरमॅन साहेबांकडून बाबूरावने 5,000 रुपये घेतले, तुमची तब्येत खराब आहे असं सांगून.
अहो काय बात करता, हे तर मला माहितच नाही.
अहो एवढंच नाही, अहो बाबूरावने शंकरच्या काय, अहो ते लई लोकांच्या नावाने सोसायटीचं कर्ज घेतलंय.
अहो काय बात करता, हे तर मला माहितच नाही.
मला एक सांगा, आत्ता बाबूराव कुठे आहे?
अहो ते गेले शेतावर.
शंकर, चला आपण शेतात जाऊ.
चला हो चला जाऊ चला.
असं करा, मी पण येते तुमच्या बरोबर.
हा चला चला.
हे तर 5,000 रुपये, हे 20-30 रुपये मला राहू दे. काय
एवढ्यात काय होणार आहे?
पोरगी दे ना, काम येईल ना. आता करतो ना बंदोबस्त. हा, करतो बंदोबस्त. हा बे, राहू दे का?
नसन होणार तर राहू दे.
हा बर. काय तू?
हा मी.
हो बाबूराव, आम्ही पण आहे बरं का.
अहो तुम्ही
यायला बाबूराव, अरे ही पण.
ए अहो चेअरमॅन, ए शंकरा, तू गप, गप. आईला काड्या लावायचं काम करतो. अहो ऐकून घे, ऐकून घे. अरे
मगाशी तर नव्हते पैसे तुमच्याकडे.
अगं, तसा नाहीये. मी ना त्या चंपाची आहे ना, तिच्याकडनं उसने 5,000 आणले होते ना, ते द्यायला आलो होतो.
हो का?
हे काय शंकर काडी लावतो का?
बस झालं आता, चला घरी.
अरे नाही ना.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.